आगर येथील पिडीतांना कधी मिळणार मदत? अडीच महिन्यापूर्वी वादळी वाऱ्यात पडली होती घरं. गेल्या दोन अडीच महिन्यापूर्वी जोराचा वादळी वारा आला, पावसानेही धुमशान केलं आणि इथल्या एका वस्तीचं मोठं नुकसान झालं. इथल्या जनतेला मदतीचा शासनाचा हात कधी मिळणार असा प्रश्न पडला आहे. दोन अडीच महिन्यापूर्वी वादळी वारा आला, पाऊसही आला. बावीस कुटुंबांच्या घरादाराचे पडझड झाले, अनेक घराचे पत्रे उडून गेले. यावेळी तहसीलदार, सभापती आदी प्रमुखांनी भेटी दिल्या, पण आजही या कुटुंबांना फुटक्या कवडीचीही शासनाने मदत केली नाही. ही गरीब कष्टकरी श्रमिकांची कुटुंबे मदतीच्या प्रतीक्षेत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी आगरहून ऋषिकेश बावचे.
नमस्कार, मी दिगंबर राजपूत, आगरगावचा रहिवासी असून मा मी आता सध्या इथं राहत आहे. तरी घराची अवस्था दोन महिने झाली अशीच बिकट आहे आणि शासनाकडनं कोणतीही मदत मिळालेली नाही. आणि ग्रामपंचायतला वगैरे गेलो तर त्यांनी म्हणतात की अजून वरनं आलेलं नाही. आणि पंचायत समितीला काल गेलो त्यावेळेला पण त्यांचं पण असं उडवाउडवीचे उत्तर दिले. मी प्रत्यक्षात यादी बघितली, यादीला नाव आहे पण त्याच्यावर काय अंमलबजावणी अजून झालेली नाही. त्यांनी सांगतात ती इकडे कलेक्टरकडे जावा, त्यांनी म्हणतात तहसीलदारकडे जावा, हे असं सगळे हेलपाट घालायला लागल्यात. गेले दोन महिने झाले मी सातत्याने त्याचे प्रयत्न पाठपुरावा करत आहे, पण त्याचे काय मला फळ मिळालेलं नाही. आणि मी हा या परिस्थितीत अजून सध्या स्थितीला आहे. हॉस्टेलमध्ये राहायला जागा दिली ती, पाणी वगैरे असं आहे असं साठालं आहे, भांडी वगैरे हा संसार माझा उघड्यावरच आहे. मी आता काय केलं पाहिजे? तुम्हीच माझ्या पण मदत मला काय तर करा, नाही तर शासन काही निर्णय घेऊ शकत नाही. आता मा माझी तर इच्छा आहे की मला हातभार लागावा अशी इच्छा आहे.